नमस्कार, मी राजेश गोटे, अमृता हायटेक रोपवाटिका शिरेगाव तसेच अमृता ॲग्रो लासूर स्टेशन. आज आम्ही अंदरसूलजवळ रस्ते सुरेगाव, तालुका येवला येथे मिरचीचा प्लॉट बघण्यासाठी आलो. सिमॉन सीडची ही पंधरा पंचवीस नावाची व्हरायटी आहे. आज रोजी या व्हरायटीचे जवळपास चार तोडे झालेत आणि आज आपण जो प्लॉट बघतोय हा पाचव्या तोड्याचा प्लॉट आज आपण बघतोय. तर आज रोजी या मिरचीमध्ये सेटिंगही खूप जबरदस्त आहे आणि याची साईजही खूप छान आहे. त्याचबरोबर सेटिंग तर झालंच, विशेष म्हणजे थ्रिपचा कुठलाही प्रकार एवढा याच्यामध्ये दिसत नाही आहे. खूप टॉलरन्स आहे रसशोषक किडींसाठी आणि खूप चांगल्या प्रकारे माल आहे याच्यामध्ये. आणि ही लाललाही त्याच पद्धतीनं आणि हिरवीलाही त्याच पद्धतीनं क्वालिटीचं उत्पादन हे कंपनीचं आहे. तर येणाऱ्या सीझनमध्ये मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सिमॉन सीडची पंधरा पंचवीस ही व्हरायटी प्रत्येक शेतकऱ्यांनी मिरची बागायतदारांनी एक्सपोर्टसाठी असेल किंवा आपल्या लोकल मार्केटसाठी असेल, दोन्ही मार्केटसाठी ही मिरची लागवड केलेली खूप चांगली राहील.